ओम नमो पलसिद्धाय. शिवशरणार्थ मंडळी, गुरुप्रसादाची थोरी या यूट्यूब चॅनलवरती आपण रोज श्री शिवसंत लक्ष्मण महाराज आष्टी लक्ष्मणाची यांच्या पवित्र गाथ्यातील अभंग श्रवण करत आहोत. तर मंडळी, आजचा अभंग खूप सुंदर आहे. देह देऊळात आत्मलिंग नांदे, स्वानंद ते कंद नित्यमुक्त, मन बुद्धिरहित अहंकारातीत, अंतकरणा अंत होय जेथे, अलक्ष ते रूप नित्य हो निवांत, कल्पनेचा अंत होय जेथे, आपण नुरावे तेव्हा ते पूजावे, मितुपणा नावे शून्य पडे, लक्ष्मण म्हणे निसंग होऊन, होतसे पूजन स्वानुभवे. तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भगवान शिव कुठे राहतात हे शिवसंत लक्ष्मण महाराजांच्या अभंगातून जाणून घेऊया. आपल्याला खूपदा हा प्रश्न पडतोच ना, नक्की देव कुठे आहे? चला तर मग आज आपण शोधूया. संस्कृतमध्ये एक फार छान श्लोक आहे. नाह वसामी कैलासे न मेरो न च मंदिरः, मद्भक्ता यत्र गायंत्री तत्र तिष्ठामि पार्वती. आता आपण या श्लोकाचा अर्थ बघूया. एकदा माता पार्वतीने भगवान शिवाला विचारले, देवा, तुमचा नित्य निवास कुठे असतो? कैलासात, मेरू पर्वतावर की मंदिरात? तुमचा नक्की पत्ता मला सांगा. त्यावेळी भगवान शिवाने सांगितले, पार्वती, माझे नित्य वास्तव्य कैलासात नसते, मेरू पर्वतावर नसते आणि मंदिरातही नाही. जे भक्त माझे भजन नामस्मरण करीत असतात त्यांच्या हृदयात अष्टप्रहर माझा निवास असतो. भक्ताचे हृदय हेच माझे मंदिर होय. आपले लक्ष्मण महाराज काय सांगतात की देह देऊळात आत्मलिंग नांदे, स्वानंद ते कंद नित्यमुक्त. भगवान शिव भक्ताच्या हृदयात नित्य निवास करतात. हे खरे असले तरी आपल्याला प्रश्न पडतो की आपल्याला दिसत का नाहीत ते? देव, मनुष्य, पशु इत्यादी चौऱ्याऐंशी लक्ष योनीतील सर्व रूपात तो विद्यमान असतो आणि त्यांना आपल्या संस्काराप्रमाणे वागवण्यास प्रेरक ठरतो. चंद्रकांत आणि सूर्यकांत हे दोन विलक्षण मणी आहेत. चंद्रकांत मण्यावर चंद्रप्रकाश पडला तर तो मणी पाझरतो. या मण्यात पाणी निश्चित असते. तसेच सूर्यकांत मण्यामध्ये अग्नी असतो. सूर्यकांतावर सूर्यप्रकाश पडला तर त्या मण्याखाली जी वस्तू असते ती जळून जाते. म्हणजे सूर्यकांत मण्यामध्ये अग्नी विद्यमान आहे, जरी तो डोळ्यांनी दिसत नसला तरी. त्याचप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या हृदयात भगवान शिव सूक्ष्म रूपाने राहत असतात. आपण सगळे भगवान शिवाचे अंश आहोत.
वनस्पतीच्या बीजात जसा अंकुर असतोच असतो, त्याचप्रमाणे प्रत्येकाच्या हृदयात भगवान शिवाचे वास्तव्य असते. यत्र जीवः तत्र शिवः, जेथे जीवात्मा असतो तेथेच परमात्माही असतो. आपले लक्ष्मण महाराज दुसऱ्या ओवीमध्ये म्हणतात की मन बुद्धी रहित अहंकारातीत अंतकरणा अंत होय जेथे, म्हणजे भगवान शिव आपल्या हृदयातच राहतात हे कळलं, पण ते हृदय कसं पाहिजे म्हणजे आपल्याला त्यांचे दर्शन होईल. आपण जिथे राहतो ते घर कसं स्वच्छ, निर्मळ, सुशोभित ठेवतो. घर जर प्रसन्न असेल तरच आपल्याला त्या घरामध्ये निवास करावा वाटतो. त्याचप्रमाणे भगवान शिवाला हृदयात राहण्यासाठी हृदयातून लोभ, काम, क्रोध, मद, मत्सर, अहंकार या गोष्टी बाहेर काढाव्या लागतील. आपलं अंतःकरण एकदम स्वच्छ करावं लागेल. ज्याचं अंतःकरण निर्मळ असतं त्याच हृदयात भगवान शिव राहतात. शरीराला सुख झाले की जीवाला आनंद होतो आणि शरीराला दुःख झाले तर जीवही दुःखी होतो. शरीरात जीव आणि शिव दोघेही राहतात, परंतु जीव हा अभिमानी आहे आणि शिव हा निरअभिमानी आहे. जीव सुखदुःखाची फळे उपभोगीत असतो तर शिव तेथे साक्षी रूपाने उपस्थित असतो. हृदयस्थ भगवान शिवाला मनुष्य विसरतो आणि दूरवर जाऊन त्यांचे दर्शन घेण्याचा अट्टहास करतो. देव नेमका कुठे आहे हे त्याला अज्ञानामुळे समजत नाही. इथे आपण कस्तुरी मृगाचा दृष्टांत घेऊन समजू शकतो. कस्तुरी मृगाच्या नाभीत कस्तुरी असते, परंतु तो कस्तुरीच्या सुगंधाने वेडा होऊन तिचा शोध बाहेर सर्वत्र घेत शोधत असतो. अशीच अवस्था आपल्या सगळ्यांची झाली आहे. हृदयस्थ भगवान शिवाला विसरून आपण दारोदारी भटकत आहोत. एका ठिकाणी जगद्गुरु रेणुकाचार्य म्हणतात की जसा प्रत्येक बीजात अंकुर विद्यमान असतो, तसेच प्रत्येक जीवाच्या हृदयात भगवान शिवाचे वास्तव्य असते. आता आपल्याला कळलेलं आहे की भगवान शिव नेमके कुठे राहतात. तर मंडळी, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की भगवान शिव हृदयात राहतात तर आपण मनुष्य चुकीचे कर्म का करतो? शिवाने आपल्याला वाईट कर्मे करण्यापासून रोखलं पाहिजे ना. तर मंडळी, कोणताही मनुष्य वाईट कर्मे करण्याआधी त्याला त्याची अंतरात्मा म्हणजेच भगवान शिव क्षणोक्षणी उपदेश करत असतात, परंतु आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करतो. आता आपल्याला रोजच्या व्यवहारातील दृष्टांतच घ्या. आपण सकाळी दारात भाजीवाल्याकडून चाळीस रुपयाची भाजी घेतली. आता रोजच आपण सकाळी भाजी विकत घेत असतो. आपण त्याला पन्नास रुपये दिले आणि सकाळची वेळ गडबडीमध्ये, घाई गडबडीमध्ये त्याने तुम्हाला शंभर रुपये परत केले. दहा रुपयाच्या ऐवजी शंभर रुपये परत केले. आपल्याला माहिती असतं की आपले दहाच रुपये आहेत, बाकीचे नव्वद रुपये हे ते भाजीवाल्याचेच आहेत. तेव्हा हृदयातील भगवान शिव आपल्याला उपदेश करत असतात की चुकीने जास्तीचे पैसे आपल्याकडे त्या व्यक्तीचे आलेले आहेत, ते तू परत कर. परंतु आपण त्याकडे दुर्लक्ष करतो, कारण आत एक लोभी जीव बसलेला असतो. तो आपल्याला सांगतो की काही न करता लक्ष्मी आपल्या हातात आली आहे, ती परत केली तर ती नाराज होईल. पण हृदयस्थ शिव सांगत असतो ते पैसे परत कर. जीवात्मा म्हणतो नको करू. अशा वेळी आपण काय करतो? हृदयस्थ भगवान शिवाचे ऐकतो की त्या लोभी जीवाचे? जेव्हा माणूस शिवाचे ऐकतो तेव्हा पैसे तात्काळ परत करतो. जो जीवाचे ऐकतो तो नाही करत. शिवाच्या वाणीची तुम्ही उपेक्षा केली तरी अशा प्रसंगी तो पुन्हा पुन्हा तुम्हाला सावध करीत असतोच. आपल्याकडून काही वाईट कर्मे घडू नये, ते घडत असताना तो आपल्याला आधीच सूचना करत असतो, सावध करत असतो, पण आपण त्याकडे दुर्लक्ष करतो आणि आपल्याला त्याच्याकडे दुर्लक्ष करण्याची सवयच होऊन जाते आणि आपल्या हातून क-, कळतच खूप सारी चुकीचे कर्म घडत असतात. गुन्हा करणाऱ्याला, वाईट कर्मे करणाऱ्याला, प्रत्येक मनुष्याला आपण गुन्हा करीत आहोत, वाईट काम करीत आहोत हे माहीत असते, परंतु हृदयातील अंतर्वाणीकडे दुर्लक्ष करून आपण पुन्हा पुन्हा वाईट कामे करत राहतो. मानवाचे हृदय हेच ईश्वराचे मंदिर आहे. महात्मा बसवेश्वरांनी आपल्या एका वचनात म्हटले आहे, माझा देह हेच एक मंदिर आहे, माझे पाय हेच मंदिराचे खांब, माझे शरीर हेच मंदिर आणि माझे मस्तक हेच सुवर्ण कळस होय. आप लक्ष्मण महाराज त्यांच्या अभंगात हे सांगत आहे की देह देऊळात आत्मलिंग नादे, स्वानंद ते कंद नित्यमुक्त. वीरशैव सिद्धांतानुसारही मनुष्याचा देह हेच मंदिर आहे. मनुष्याच्या हृदयातच भगवान शिवाचा कायमस्वरूपी निवास आहे. आपल्या हृदयावर इष्टलिंग कशासाठी दिले जाते? मंदिरात जाऊन आपण देवदर्शन घेऊ शकत नाही का? भगवान शिव आपल्या हृदयात राहतात, परंतु आपल्याला त्यांचे ज्ञान नसते. आपल्याला त्या गोष्टीचे ज्ञान नसते. ते ज्ञान व्हावे, कायम लक्षात राहावे यासाठीच आपण हृदयावर इष्टलिंग धारण करतो. इष्टलिंग धारणेमुळे आपले शरीर एक मंदिरच होते. आपण कुठेही गेलो तरी भगवान शिव आपल्या सोबत कायम असतात. हृदयावरील इष्टलिंग सोडून आपण कोणत्याही मंदिरात गेलो तरी देव आपल्यावर कृपा करणार नाही.
आपलं सर्वप्रथम हेच कर्तव्य आहे की मनोभावे रोज इष्टलिंगाची पूजा करणं, आराधना करणं. तर मंडळी, आता तुम्हाला तुमच्या प्रश्नांची उत्तरं भेटलेलीच असतील. भगवान शिव कुठे राहतात आणि ते हृदयात राहतात, तर ते आपल्याला वाईट कर्मे करण्यापासून का थांबवत नाहीत? चला तर मग परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओ सोबत. झालेली सेवा सिद्धाच्या चरणी समर्पित. ओम नमो पलसिद्धाय. धन्यवाद मंडळी.